आदितीताई तटकरे यांनी लाडक्या बहिणींसाठी काही नियमावटी सांगितल्या. त्यांनी असं सांगितलं की ज्या महिलांकडे चारचाकी वाहन आहे किंवा ज्यावेळेस आम्ही लाभ द्यायला सुरुवात केली त्यावेळेस तुमच्याकडे चारचाकी वाहन नाही, परंतु आता ह्या सद्यस्थितीला तुम्ही चारचाकी वाहन घेतलं आहे, तर अशा प्रकारच्या ज्या काही महिला आहेत त्या योजनेमधून बाद होतील किंवा त्या या पात्रतेच्या निकषामध्ये बसणार बसणार नाही. त्या स्वतःहून व्हॉलेंटरीली स्वइच्छेने येऊन आमच्याकडे अर्ज करत आहेत. तसेच काही ज्या महिला आहेत, म्हणजे पहा, योजनेपूर्वी त्यांचं लग्न झालेलं नव्हतं आणि योजना आता चालू आहे आणि आता त्यांचं लग्न झालेलं आहे एक महिन्यापूर्वी किंवा आता लग्न झालेलं आहे, तर त्यांचं डोमेसाईलचं जे काही ते अडचणीत आहे त्यामुळे अशा लाडक्या बहिणींना थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर त्यांचाही प्रॉब्लेम डोमेसाईलचा जो काही प्रत आहे ती अपलोड केल्यानंतर त्यांचाही प्रॉब्लेम दुरुस्त होईल. त्यानंतर पहा, काहींचं उत्पन्न अडीच लाखाच्या वरती गेलेलं आहे. म्हणजे पहा, काहींना नोकरी लागली असेल तर अशा ज्या काही आहेत बाबी त्यामुळे त्या बहिणींना जे काही पैसे आहेत ते पात्र नसल्यामुळे मिळणार नाही. आणि त्या संदर्भात जे काही अर्ज आहेत ते महिला स्वतः त्यांच्या आमच्या विभागाच्या वेबसाईटवर किंवा इतर माहितीवर ते देत असतात. त्यामुळे याच्यामध्ये कोणताही आम्ही लाभ परत घेण्याचा याबद्दल आम्ही बोललेलो नाही. धन्यवाद. Thank you.